नमस्कार, मी Hemant Desai, <clears throat> Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. तुम्हाला माहितीच आहे की काल आणि आज <clears throat> दोन दिवस विरोधी पक्ष महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि अन्य पक्ष कॉम्रेड अजित नवले आणि अन्य अनेक नेते हे निवडणूक अधिकाऱ्यांना भेटले. ह्या निवडणूक अधिकाऱ्यांना भेटून त्यांनी आपलं निवेदन दिलं. काल पहिल्याच दिवशी निवेदन दिल्यानंतर लगेच भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांच्या प्रतिक्रिया सुरू झाल्या. हे रडीचा डाव खेळतायत, हे हारलेत म्हणून बोंब मारतायत, कधी ई व्ही एमबद्दल बोलतात, विजय झाला तर ई व्ही एमबद्दल बोलत नाही. ही या प्रकारची टीका ही अतिशय प्राथमिक पातळीवरची शाळकरी प्रव शा पातळीची आहे. बिनडोक माणसं बोलावीत त्याप्रमाणे जर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री बोलत असतील तर ती धक्कादायक गोष्ट आहे. जे घटनात्मक पदांवरती बसलेले आहेत, मुख्यमंत्री असो, मंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, त्यांनी जबाबदारीने बोललं पाहिजे. भारतीय लोकशाही टिकण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा विजय हो, काँग्रेसचा विजय हो, मनसेचा विजय हो, उद्धव ठाकरेंचा विजय हो, पण निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्या पाहिजे. त्या तशा होत नाही आहेत अशा अनेक तक्रारी झालेल्या आहेत आणि त्याचे पुरावे सादर झालेले आहेत. हे शिष्टमंडळ जेव्हा निवडणूक आयुक्तांना भेटले त्याच्या अगोदर अगदी फडणवीसांपासून सगळ्यांना निमंत्रणं पाठवण्यात आली होती की तुम्ही या आमच्याबरोबर. याच्यामध्ये राजकारण कसल्याही प्रकारचं नाही आहे, तर निवडणुकांमध्ये किंवा मतदार याद्यांमधल्या ज्या त्रुटी आहेत त्या दूर कराव्यात हा उद्देश आहे. biharमध्ये एस I R म्हणजे विशेष पडताळणी झाली मतदार याद्यांची आणि ती पडताळणी सुरू करताना जी वेळ होती ती संशयास्पद होती. एस I R ही मोहीम ही अगोदर खूप अगोदर घ्यायला पाहिजे, त्याच्याऐवजी अचानकपणे ही मोहीम सुरू करण्यात आली निवडणूक होण्याच्या अगोदर काही महिने. त्यामुळे विरोधी पक्षांनी काय सांगितलं की याच्यामध्ये आम्हाला संशय येतोय की तुम्ही ज्यांची मतं आम्हाला मिळणार आहेत ती वगळायची ही मोहीम आहे का, असा संशय निर्माण होतो. याला उत्तर देताना भारतीय जनता पक्षाचे लोक म्हणायला लागले, मग मोदी असतील, शहा असतील, की अनेक देशा शेजारच्या देशांमधले घुसखोर शिरलेले आहेत म्हणे याच्यात, आणि त्यामुळे ही पडताळणी केली पाहिजे, पडताळणीला विरोध करणारे लोक देशद्रोही आहेत. प्रत्यक्षात काय झालं? प्रत्यक्षात या पडताळणीनंतर असं लक्षात आलं की काय साठ पासष्ट लाख जे होते लो लोक ते डिलीट झाले होते अगोदर आणि प्रत्यक्षात मग शेवटच्या टप्प्यामध्ये हा आकडा कमी झाला. मग पत्रकारांनी आणि विरोधी पक्षांनी विचारलं की ही जी नावं कमी झालेली आहेत मूळ मतदार यादीतली ती कशामुळे? मग त्यांनी सांगितलं काही जणांचा मृत्यू झाला आहे, काही जणांचं स्थलांतर झालेलं आहे आणि त्यामुळे हे झालेलं आहे. मग विचारलं की घुसखोर होते का याच्यात आणि त्यांना हाकललं आहे का तुम्ही? तर त्याचं उत्तर दिलं नाही सरकारने, निवडणूक आयोगाने त्याचं उत्तर दिलं नाही. मग अगोदर जो प्रचार चालला होता की बांगलादेशी आहेत, रोहिंग्या आहेत, पाकिस्तानी लोक घुसलेत, हे खोटं होतं. म्हणजे जर ते लोक असते तर त्यांना हाकला ना, कोणाची त्याला सगळ्यांचीच मान्यता आहे, हाकलून द्या त्यांना, मतदार यादीमध्ये काढून टाका, देशाबाहेर हाकला. पण प्रत्यक्षात असं आहे, भारतामध्ये जे घुसखोर आहेत त्यांना बाहेर काढण्याची आकडेवारी आपण बघितली तर जास्त आकडा ज्या घुसखोरांची परत पाठवणी केली तो मनमोहन सिंग सरकारच्या काळात अधिक लोकांना पाठवलं आहे, या सरकारच्या काळात नाही. पण यांना फक्त घुसखोरांचं राजकारण करायचं. आता हा झाला बिहारमधला भाग. आता महाराष्ट्रात सुद्धा काय चाललं आहे? महाराष्ट्रामध्ये वोट चोरी झाली असा आरोप राहुल गांधींनी केला. त्यांनी काही पुरावे देखील सादर केले, प्रेझेंटेशन केलं आणि बिहारच्या बाबत सुद्धा प्रेझेंटेशन केलं. बिहारमध्ये बहुतेक जिल्ह्यामध्ये राहुल गांधींची मत मतदा मताधिकार यात्रा जी काय होती ते आणि तेजस्वी यादव यांची झाली आणि त्याला तुडुंब प्रतिसाद मिळाला. राहुल गांधी हे वोट चोरीचा जो प्रचार, वोट चोर में गद्दी छोडो असा जो प्रचार आहे त्याला चांगलं यश मिळताना दिसतंय, तुडुंब गर्दी आहे. तर मतदानामध्ये काय होईल ते आपल्याला सांगता येईल. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळाल्या आणि उरलेल्या जागा महायुतीला मिळाल्या. त्यानंतर चार सहा महिन्यांनी जी विधानसभा निवडणुका झाली निवडणूक झाली त्यामध्ये कंप्लीट उलटंपलट झालं. असं होतं, यापूर्वी कधी झालंच नाही असं नाही, पण इतक्या प्रमाणात निकाल फिरत नाही. चार सहा महिन्यामध्ये दोनशे बत्तीस जागा महायुतीला मिळाल्या दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी. महाराष्ट्रात असं कित्येक वर्षात झालेलंच नाही. अगदी काँग्रेसचा जो सध्याचा काळ होता तेव्हाही असं झालं नव्हतं. मग हे कशामुळे झालं असं, याच्याबद्दल संशय निर्माण हो होणं स्वाभाविक होतं. आज राज ठाकरे पत्रकार परिषदेत म्हणाले की एवढा मोठा विजय जर झाला असेल तर जल्लोष व्हायला पाहिजे सगळ्या राज्यात ठिकठिकाणी. हे त्यांनी तेव्हा तेव्हाही म्हटलं होतं.
पण तो जल्लोष झाला नाही, सन्नाटा होता उलट. म्हणजे पराभव झाल्यानंतरचा सन्नाटा विजयानंतर होता. जल्लोष व्हायला पाहिजे होता वास्तविक, तसं झालं नाही. भाजपवाल्यांनाही धक्का बसला आणि एवढं यश कसं मिळालं? हा एक झाला भाग. दुसरी गोष्ट अशी आहे, राज ठाकरे असं म्हणाले निवडणूक अधिकाऱ्यांना की निवडणूक आम्ही लढतो, तुम्ही निवडणूक घेता, आम्ही त्याच्यातले प्रत्यक्ष खेळाडू असतो, म्हणजे आमचे हितसंबंध त्याच्यामध्ये आहेत आमच्या राजकीय पक्षांचे, त्यामुळे आम्हाला काय निवडणुका कशा घेतात याच्यामध्ये आम्हाला आम्हाला इंटरेस्ट आहे ते जाणून घेण्यामध्ये, तुम्ही कशा प्रकारे घेताय. तुम्ही फक्त निवडणुका घेता आणि त्या कशा घेता हे जा घेता हे जाणून घेण्याचा आम्हाला अधिकार आहे, असं कसं तुम्ही म्हणता? बरं, ते त्याचं C C T V footage तुम्ही देत नाही, तुम्ही कुठलीही माहिती देत नाही, हे चालणार नाही असं सांगण्यात आलं. आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे, जयंत पाटील या सगळ्यांनी सांगितलं की जोपर्यंत तुमच्या मतदार याद्यांची साफसफाई होत नाही तोपर्यंत या निवडणुका घेऊ नका. ही मु मुख्य मागणी होती. आम्ही दोन दिवस तीन दिवस वाट बघणार आहोत, ते रिप्लाय देणार आहेत, त्याने ऐकून घेतलं आमचं. पण निवडणूक आयोगावरती कोणाचाही विश्वास राहिला नाही. bihar मध्ये निवडणूक आयोगाने आधार हे प्रूफ म्हणून, म्हणजे एक कागदपत्र हे ज्याला आयडेंटिटी प्रूफ म्हणून मानायला नकार दिला. अरे जे आधार हे आयडेंटिटी प्रूफ आहे माणसाचं, त्या निवडणुकीमध्ये त्या त्याचा ते चालणार नाही असं सांगण्यात आलं. बाकीची कागदपत्र अकरा प्रकारची मागितली, ज्यांच्याकडे ती कागदपत्र नसतील त्यांना मतदान करता येणार नाही. अरे हा काय प्रकार आहे? मग लोक सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं आधार कार्ड मानलंच पाहिजे तुम्ही म्हणून. तिथेच संशय निर्माण झाला निवडणूक आयोगाच्या विरोधात. निवडणूक आयोग आयुक्त हे ज्ञानेश कुमार आहेत, हे मोदी सरकारचे गुलाम आहेत, ते पूर्णपणे त्यांची गुलामी करतात. याचे अनेक असंख्य गोष्टी सांगतायत, त्यांची स्टेटमेंट्सवरून सांगतायत. आणि महाराष्ट्रामध्ये राज्य निवडणूक आयोग म्हणतो की आमच्याकडे आम्हाला आम्हाला कसलेच अधिकार नाही मत मतदार याद्यांची साफसफाई करण्याचे, म्हणजे ॲडिशन करण्याचे, डिलिशन करण्याचे काहीच आमच्याकडे अधिकार नाही. दिल्लीचा निवडणूक आयोग म्हणतो की आम्हालाही अधिकार नाही, तर ते बघतील, एकमेकाकडे बोट दाखवत आहेत. हेच खपून घेतलं जाणार नाही, जाता कामा नये. आणि हेच हा हिसका डबल इंजिननी म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी धमाका करून दाखवला. जोरदार त्यांनी बॅटिंग केली आणि जाब विचारला.
त्याच्या अगोदर जयंत पाटील यांनी चांगली मांड मांडणी केली. मी तुम्हाला सांगतो जयंत पाटील काय म्हणाले ते थोडक्यात. ते असं म्हणाले, आम्ही त्यांनी काही पुरावे दिले. मतदार यादीत मतदारांचे पत्ते चुकीचे आहेत, प्रत्यक्षात मतदार त्या पत्त्यावर राहत नाहीत असं अनेक ठिकाणी दिसून आले. नंतर ते म्हणाले की मुरबाडमध्ये बूथ क्रमांक आठमध्ये चारशे मतदारांचं एक घर आहे आणि तिथे डॅश आहे, म्हणजे काहीच नाही तिथे. चारशे मतदार एका घरात एका फ्लॅटमध्ये राहत असतील, एका एका बंगल्यात राहत असतील. बऱ्या वडनेरामध्ये कामटीमध्ये घर क्रमांकच नाही आहे, म्हणजे त्या यादीमध्ये घर क्रमांक लिहिला नाही आहे. बऱ्याच ठिकाणी दुबार मतदार आहेत, म्हणजे एका मतदाराचं नाव दोन दोन ठिकाणी आहे. एपिक नंबर एकच असतो, मात्र मतदार यादीत अनेक आहेत एपिक नंबर, म्हणजे घोळ आहे नक्की. किती गोंधळ आहेत बघा. नालासोपारामध्ये सुषमा गुप्ता या महिलेचं नाव सहा वेळा नोंदवलेलं आहे. काय कामं करता का काय करता हे असं चुका कशा होतात? बारा ऑगस्टला जयंत पाटील म्हणाले की आमच्या कार्यकर्त्याने हे दुपारी दाखवलं, त्यानंतर सहा वाजता त्या महिलेचं नाव काढलं. एका चॅनलला ही बातमी लागली दुपारी तीन वाजता आणि सहा वाजता ती नावं काढली, कारण एकदम बोभाटा झाला त्याचा. आणि निवडणूक आयोग म्हणाला की आम्हाला काय माहितीच नाही त्या बा सुषमा गुप्ताचं नाव आहे की नाही, आम्हाला पत्ताच नाही म्हणाले. काय चाललंय काय म्हणजे मस्करी आहे का लोकशाहीची थट्टा ही? मग बघा, त्यांनी म्हटलं की पुण्यात आठशे एकोणसत्तर मतदारांची नोंद आहे आणि दर तासाला मतदार यादी जाहीर होत होती, कोणी कुठे किती मतदान केलं, पण ही विधानसभेला ही सिस्टीम तोडली. तासा तासाला जाहीर केलं जातं किती पुरुष किती स्त्रिया किती लोकांनी मतदान केलं, ही माहिती देणंच थांबवलं निवडणूक आयोगाने. आणि ते म्हणाले की मतदार याद्या तपासा आणि बोगस मतदार काढून टाका. एक तुम्हाला सांगतो की एक खासदार मध्यंतरी काय म्हणाले मराठवाड्यातले की वीस हजार आम मतदार बाहेरून आणल्याने आमचा विजय झाला. हे जे नेते होते ते शिंदे सेनेचे होते. मी असं ऐकलं की एकनाथ शिंदे त्या व्यासपीठावरती होते आणि ते त्यांनी कपाळावरती हात मारला आणि त्याला गप्प बस म्हणून सांगितलं. वीस हजार मतदार आणले म्हणजे काय, म्हणजे बोगस मतदार होते का? अशा अनेक शंका आहेत. त्यांनी सांगितलं जयंतरावांनी, विधानसभेच्या मतदार यादीमध्ये दोष होते, आणि एक जुलैला मी हे सगळं दाखवलं होतं विधानसभेच्या वेळी, एक जुलै रोजी मतदार यादी राज्य निवडणूक आयोगाने अंतिम केली, त्यात कुठलीही दुरुस्ती केली नाही, दोषांसहही अंतिम केली. हा काय प्रकार आहे? सहा महिने तुम्ही काय करताय? म्हणजे चुका दाखवल्या आहेत, अनेक तुमच्याकडे डेलिगेशन्स गेली, यापूर्वी सुद्धा गेलेली आहेत, पण काहीही केलं नाही त्यांनी. आता तुम्हाला सांगतो, हे जयंतराव पाटलांनी अतिशय समर्पक अशा प्रकारचा युक्तिवाद केला. आता राज ठाकरे काय म्हणाले की तुम्ही अजून सहा महिने घ्या, नाहीतरी पाच वर्ष निवडणुका झालेल्याच नाही आहेत, ते डिले झालेले आहेत काही ना काही कारणामुळे, मग तुम्ही याद्या नीट करा. मग ते म्हणाले की मतदार याद्यांमध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका. आणि ते म्हणाले की राजकीय पक्षांनी निवडणूक आयोग याद्या दाखवत नाही, राजकीय पक्षांना आम्हाला मतदार याद्याच दाखवत नाही. पण जयंतराव साहेब म्हणाले की ऑनलाईन द्या तुम्ही, पण ऑनलाईन तुम्ही देत नाही. मग प्रत्येक यादी बघायची, ती दुसरी दोन ठिकाणी ती चेक करायची, हे फार कठीण काम आहे आणि एका एका पक्षाचं काम नाही ते. आणि परत तुम्ही म्हणता की याद्या बघा अशा प्रकारे नॉन डिजिटल याद्या, आणि आठ दिवसामध्ये आम्हाला सांगा किंवा महिन्याभरात सांगा आम्हाला काय ते, हे कसं शक्य आहे? राहुल गांधींनी सुद्धा म्हटलं होतं की डिजिटल ऑनलाईन तुम्ही याद्या दिल्या पाहिजेत, पण त्या दिल्या जात नाही आहेत. नंतर राज ठाकरे म्हणाले दोन हजार चोवीस नंतर यादी जाहीर केली, यात नावं आहेत पण फोटो नाही आहे. आधी फोटो असायचा प्रत्येक मतदाराचा, का नाही आता? काय लॉजिक काय त्याच्यामागे, हे कळलं पाहिजे. आणि त्यांनी एक गमतीदार उदाहरण सांगितलं. कोण एक महिला आहे, तिचं वय तेवीस, बापाचं नाव काय ते एकशे चोवीस वर्ष वय. तर काय म्हणजे हा प्रकार आहे? म्हणजे इतक्या चुका आहेत या याद्यांमध्ये आणि हशा पिकला. पण राज ठाकरे म्हणाले की हा केवळ हसण्याचा विषय नाही आहे, हा अत्यंत गंभीर विषय आहे. राज ठाकरेंनी असं सांगितलं. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंनी सुद्धा सांगितलं की या प्रकारे निवडणुका घेता कामा नये. बाळासाहेब थोरातांचंही भाषण झालं आणि या सगळ्यांनी कितीतरी चुका दाखवल्या की एक तर काय की ॲडिशन आणि डिलिशन हे याबद्दलचा खुलासा करून ती माहिती आम्हाला मिळायला पाहिजे. अपडेटेड यादी आम्हाला मिळायला पाहिजे, ती मिळत नाही आहे. बोगस वोटिंग होतं आहे.
किती पुरावे द्यायचे आता? आणि हे म्हणतात की आत्ताच जागे होतात. अरे जागे होतात काय? तुम्हाला लोकसभेनंतरच पुरावे दिलेले होते, विधानसभेच्या वेळी पुरावे दिले होते, तुम्ही काही केलेलंच नाही निवडणूक आयोगाने. म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादांना एवढं यश मिळणं शक्यच नाही. मी तुम्हाला सांगतो, भाजपत एक समजू शकतो, मोदींची प्रतिमा आहे, पण मोदींची प्रतिमा असूनही देशात यश कमी मिळालं होतं. ठीक आहे, तरी मोदी मोदींची प्रतिमा आहे म्हणतो. एकनाथ शिंदे आणि अजितदादांना एवढे यश मिळणं अशक्य होतं. अजितदादांना एकच जागा मिळाली होती लोकसभेला आणि विधानसभेत चाळीसच्या वर जागा. एकनाथ शिंदेने असे काय दिवे लावले होते की एवढ्या जागा मिळाल्या? संशयास्पद अनेक गोष्टी आहेत. आता तुम्हाला सांगतो की व्ही व्ही पॅट, आता व्ही व्ही पॅट आम्ही व्ही व्ही पॅटवर निवडणुका घेणार नाही. मग त्यांनी काहीतरी कारण सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अशा घेता येत नाहीत. पण चा परत चार चार प्रभाग आहेत, प्रभाग वा तर उद्धव ठाकरे म्हणाले की मुंबईत तो प्रकार नाही आहे, मग इथे द्या व्ही व्ही पॅट. आणि ते तुम्हाला शक्य नसेल, आता बघा कुठेही निवडणुकाही नाही, व्ही व्ही पॅटवर घ्या, पण ते नसेल शक्य तर मग जुन्या पद्धतीप्रमाणे घ्या, मग मतपत्रिकांवर निवडणुका घ्या, तेही मान्य नाही ना. म्हणजे हे काय चाललंय काय? म्हणजे या प्रकारची निवडणूक जर होत असेल तर ती खपवून घेता कामा नये, ती स्वीकारता कामा नये. आता <clears throat> Uddhav Thackeray म्हणाले की बहुसदस्य सदस्यीय प्रभाग पद्धत आहे, त्यामुळे तुम्हाला व्ही व्ही पॅट देता येणार नाही असं म्हणत असाल तर ती पद्धत मुंबईपुरती सुद्धा रद्द करा ना तुम्ही, अन्य ठिकाणची रद्द करा तुम्ही, मुंबईपुरती अन्य ठिकाणची सुद्धा, आणि तशा प्रकारे घ्या, पण ते तुम्ही घेत नाही आहेत. त्याच्यानंतर बघा की इकडचे निवडणूक अधिकारी म्हणतात की आम्हाला काहीच अधिकार नाही. मग कोण कोणाला अधिकार कोणाला आहे तुम्हाला निर्णय घेण्याचे? दुसरी गोष्ट अशी आहे की <clears throat> Rahul गांधींनी एक उदाहरण सांगितलं होतं राजुराचं, त्यामध्ये एकाचं नाव कमी करण्याचा अर्ज, एकाचं नाव डिलीट करावं म्हणून अर्ज दुसऱ्याने दिला आणि आयोगाने त्याच्या फोनवर ओ टी पी पाठवण्याची खातरजमा करून ते नाव कमी केलं. मी अमुक माणसाचं नाव मी कमी करू शकतो का, त्याचं नाव कापू शकतो का? पण हे झालेलं आहे, हे पुराव्यानिशी दाखवलेलं आहे. मग अशी नावं तुम्ही अनेक, एक सापडलं अशी अनेक नावं तुम्ही वगळली असतील, जी नावं तुम्हाला मतदान करत नाही ती वगळायची. महाविकास आघाडीची मतं कमी करण्याचा हा प्रकार आहे. हे भयंकर चाललेलं आहे. आणि खुद्द राज ठाकरे राज ठाकरे असं म्हणाले की पूर्वी असं कधी ऐकलं होतं का? नॉर्मली पद्धत अशी आहे की विरोधी पक्षाने एखादा आरोप केला की सत्ताधारी पक्ष म्हणतो मग तुमच्या वेळी काय झालं होतं? त्यावेळी असं होत नव्हतं. काँग्रेस पक्ष हा पुण्यवान पक्ष आहे, सगळे विरोधी पक्ष फक्त पुण्य करतात असं अजिबात म्हणणं नाही आहे. पण त्यावेळी तुम्हाला आठवतंय का असं काहीच घडत नव्हतं. काही काही छुटपुट उदाहरणं होती. मतपत्रिकांमध्ये दादागिरी करून का उत्तर प्रदेशमध्ये वगैरे सगळ्या प्रकार चालायचे, मुलायमसिंग यादवांच्या काळात वगैरे, bihar मध्ये चालायचे प्रकार. पण राजरोसपणे साठ साठ पासष्ट लाख मत मतदार ॲड होणं, कमी होणं असं घडत नव्हतं ना. म्हणजे उद्या काँग्रेसचं सरकार आलं राज्यात आणि केंद्रात, ते म्हणाले की आता भाजप करते तर आम्ही हे प्रकार करू, तर ते लोकशाहीला घातक आहे ना, कोणीही करो, चुकीचं आहे ते, हे लक्षात घ्या तुम्ही. राज ठाकरे दोन हजार सतरा साली सुद्धा हे म्हणत होते आणि ते म्हणाले की ते आमच्या बाजूने अजितदादा पवार म्हणत होते या निवडणुकांबद्दल, ते नक्कल केली अजितदादा आम्हाला कसा पाठिंबा देत होते. हा राजकारणाचा विषय नाही आहे, हा गंभीर विषय आहे. कोणीही सत्तेवर येवो, कोणीही विरोधात असो, अरे निवडणुका नीट झाल्या पाहिजेत ना. तुम्ही कुठल्याही एखादा क्रिकेटची मॅच घ्या, मॅच फिक्सिंग व्हायचं ते आपल्याला आवडायचं का ते? परीक्षांमध्ये घोटाळे होतात, आपल्याला आवडतात का? उद्या घोटाळे त्यांनी केलं मग आम्ही करतो, असं खपवून घेता कामा नये. आणि याला तीव्र विरोध करायला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो की याच्याविरुद्ध जन आंदोलनच झालं पाहिजे, महाराष्ट्रात, दिल्लीत, देशभर. आणि हे या प्रकारची हुकुमशाही ही खपवून घेता कामा नये. एका एकेका पत्त्यावर शेकडो नावं आहेत, असे कितीतरी म्हणजे अनेक घोळ आहेत. बाळासाहेब थोरातांनी अनेक घोळ सांगितले. बाळासाहेब थोरात जे आठ नऊ वेळा निवडून आलेले आहेत, पंच्याण्णव हजार एक एक लाख मतांनी निवडून यायचा, त्यांचा त्याच्यापेक्षाही जास्त मतांनी पराभव झाला अचानक. मग बाळासाहेब थोरातांनी अशी अचानकपणे यावेळी काही महापापं केली होती, महाभ्रष्टाचार केला होता, असं काही झालं होतं? काहीच झालं नव्हतं, चांगलं काम चाललं होतं, पण त्यांचा पराभव झाला. त्या दिवशी मला आठवते की त्यांनी दाखवून दिलं की या मतदान केंद्रावरती अरे ही माणसं कोण आली आहेत हिंदीमध्ये बोलणारी, ती अचानक त्यांना विचारत होते लोकांनी, बाळासाहेब थोरातांचे जे एजंट असतात कार्यकर्ते, त्यांनी विचारलं की तुम्ही कुठचे आहेत, ते हिंदीत बोलत होते आणि हसून निघून जात होते, बोगस मतदान करायला आलेले होते, दाखवून दिलं होतं त्यावेळी त्यांनी. या बाळासाहेब थोरातांसारख्या सज्जन माणसाचा पराभव होतो, त्यांच्या मुलीवरती मुलीबाबत गलिच्छ शेरेबाजी केली जाते, बाळासाहेब थोरात यांना ठार मारण्याचा, खून करण्याचा त्यांची धमकी दिली जाते जाहीरपणे. हे महाराष्ट्रात घडते. संताप कसा येत नाही तुम्हाला? खवळत कसा नाही तुम्ही? हे थांबलं पाहिजे. हा लोकशाहीला धोका आहे.
आणि म्हणून जयंतराव पाटील फार सुंदर मांडणी त्यांनी केली, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी चांगली मांडणी केली, पण केवळ निवडणूक आयोगापर्यंत ही लढाई असता कामा नये. रस्त्यावरची लढाई जर निवडणूक आयोगाने ऐकलं नाही तर रस्त्यावरती ठाण मांडून, मोर्चे काढून, निदर्शने करून, उपोषणं करून ही लढाई चालू ठेवली पाहिजे, कारण हा लोकशाहीचा लढा आहे. या लोकशाहीच्या लढ्यामध्ये भाजपच्या भाजप, शिंदे सेना, अजितदादांना समर्थन करणाऱ्या लोकांनी सहभागी झालं पाहिजे. कारण आज तुम्हाला असं वाटतंय की या व्होट चोरीमुळे आपला फायदा आहे, उद्या तुमचा तोटा होऊ शकेल किंवा जेव्हा तुमचा डाऊनफॉल होईल तेव्हा काँग्रेसवाले वगैरे असे करायला लागले तर तुम्हाला काही बोलता येणार नाही. म्हणून राजकारण बाजूला ठेवा आणि या लोकशाहीच्या लढाईमध्ये उतरा. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, जयंतराव पाटील, कॉम्रेड अजित नवले, जितेंद्र आव्हाड या सगळ्यांचं या लढ्याबद्दल मी अभिनंदन करतो आणि ही लढाई लोकशाहीसाठी चालूच ठेवली पाहिजे. धन्यवाद.